नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत मित्रांनो. राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी निवारण करण्यासंदर्भात महत्त्वपूर्ण जी आर निर्गमित झालेला आहे आज अकरा नऊ दोन हजार चोवीसला. त्याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच ही महत्त्वपूर्ण मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटीतील त्रुटीचे निवारण करण्याकरता वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसला मुदतवाढ देण्यासंदर्भात राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एक अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी याबाबत विविध न्यायालयातील दाखल रिट याचिकांच्या अनुषंगाने माननीय न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार तपासणी करून त्याबाबत शिफारस करण्याकरता तसेच मंत्रालयीन प्रशासकीय विभागाकडून प्राप्त झालेल्या इतर संवर्गाच्या सातव्या वेतन आयोगाच्या अनुषंगाने निर्माण झालेल्या त्रुटींची तपासणी करून शिफारस करण्यासाठी वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसची स्थापना करण्यात आलेली आहे. सदर समितीला अहवाल सादर करण्याकरिता नियुक्तीच्या दिनांकापासून सहा महिन्यांच्या म्हणजे दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत मुदत देण्यात आली आहे. समितीचे कामकाज अद्याप सुरू आहे, त्यामुळे उर्वरित कामकाज पूर्ण करून अहवाल सादर करण्यासाठी समितीला मुदतवाढ देण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. सदर वित्त विभागाच्या दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटीबाबत विविध न्यायालयातील दाखल रिट याचिकांच्या अनुषंगाने माननीय न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार तपासणी करून त्याबाबत शिफारसी करण्याकरता तसेच मंत्रालयीन प्रशासकीय विभागांकडून प्राप्त झालेल्या इतर संवर्गाच्या सातव्या वेतन आयोगाच्या अनुषंगाने निर्माण झालेल्या त्रुटींची तपासणी करून शिफारशी करण्याकरता वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसला आपला अहवाल सादर करण्यासाठी दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय सदर शासन निर्णय अन्वये घेण्यात आलेला आहे. आणि याबाबतचा हा शासन निर्णय अकरा सप्टेंबरला निघालेला आपण इथं दाखवत आहोत. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.